माणसाचं इथलं सर्व काही रंगमंच्यासारखं असतं. भरा भरा पात्र येतात, भूमिका साकारताय आणि निघून जाताय, पण यातील काही पात्र मात्र कायम लक्षात राहावी अशी असतात. प्रत्येकाच्या पात्राच्या अभिनयाची वाह वाह होत नाही येथे, पण ज्याचीही होते ती त्याच्या कर्तृत्वावर. प्रत्येक पात्राला रंगमंचावर भूमिका करायला संधी मिळते आणि प्रत्येक पात्राची किंमतही त्यात अत्यंत महत्त्वाची ठरते. माणसाचं कर्तृत्व ठरतं त्याच्या पात्राच्या संहितेवर किंवा त्याला मिळालेल्या भूमिकेवर आणि त्याने जीव तोडून त्या भूमिकेला योग्य न्याय मिळवून देण्यावर. भूमिका लहान की मोठी याचा फरक पडत नाही. माणूस म्हणून भूमिका माणूस जगतो कशी याचा फरक पडतो. अन्यथा कितीतरी पात्रावर रंगमंचावर अन्याय होतोच. कितीतरी पात्र बदलली जातात, कितीतरी पात्र डावलली जातात. त्या सर्वांसाठी रंगमंच जबाबदार नसतो, त्यासाठी जबाबदार असतो आपली भूमिका लिहिणारा.